हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा कडाकण्या कशा करायचं ते पाहणार आहे. नवरात्री स्पेशल कडाकणी कसे करायचे ते पाहणार आहे. ह्या आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि संपेपर्यंत अशाच एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत बघा तुम्ही या पद्धतीने करा, तुमच्या पण कडाकण्या अजिबात मऊ पडणार नाहीत, तेलकट होणार नाहीत. तुम्हाला बघूनच कळत असेल अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. एकदम मस्त अशा आणि एकदम खुसखुशीत कुरकुरीत अशा आपल्या कडाकण्या झालेल्या आहेत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट अशा आपण बनवलेल्या आहेत. तुम्हाला बघूनच कळत असतील किती छान अशा आपल्या एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. नक्की या पद्धतीने तुम्ही नवरात्रीला कडाकणी नक्की बनवून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम कडाकणी बनवण्यासाठी एक कप मी इथे मैदा घेतलेला आहे. तो मी स्वच्छ चाळून घेणार आहे. सुरुवातीला इथे मी मैदा चाळून घेतलेला आहे, बघू शकताय. एक कप आपण मैदा घेतलेला आहे. त्यासाठी पाव कप इथे बारीक रवा घ्यायचा. इथे बघा एकदम बारीक रवा घेतलेला आहे पाव कप. त्यासाठी चवीनुसार मीठ घालायचं थोडंसं. आणि इथे मी बघू शकताय दोन चमचे कच्चंच साजूक तूप घेतलेलं आहे, अजिबात गरम केलेलं नाही. कच्चं दोन चमचे साजूक तूप इथे घालायचं आणि तूप आपल्याला यामध्ये आता हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आपल्याला सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. असं तूप छान असं लावून घ्यायचं म्हणजे कडाकण्या आपल्या छान खुसखुशीत होतात. बघा इथे बघू शकताय सगळ्या पिठाला मी हे लावून घेतलेलं आहे. आता इथे आपण पीठ मळून घेणार आहे. मध्ये इथे पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर मी पाव कपच घेतलेले आहे. पाव कप पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण यामध्ये पीठ मळून घेणार आहे. आता आपल्याला पीठ पण आपल्याला घट्टच मळायचं आहे, पातळ मळायचं नाही. पाणी जर जास्त झालं तर साखरला सुद्धा पाणी सुटतं आणि हे पीठ जास्त पातळ होतं बघा. तळताना व्यवस्थित तळता येणार नाहीत कडाकणी, त्यामुळे साखर पण प्रमाणातच घालायची. पाव कप पिठी साखर आणि पाणी पण आपल्याला थोडंच घालायचं आहे. इथे पाव कप मी पाणी घेतलेलं आहे पीठ मळायसाठी आणि पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे. इथे बघू शकताय, इथे बघा पीठ मळण्यासाठी पाव कप आणि एक टेबलस्पून मला पाणी लागलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. इथे बघा छान असं घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला झाकण ठेवून एक ते दीड तास भिजण्यासाठी ठेवायचं. जेवढं जास्त हे पीठ भिजल तेवढ्या आपल्या कडाकण्या छान होतात. बघा रवा छान फुलतो. इथे बघू शकताय दीड तासानंतर, जास्त वेळ नसेल तर एक तास ठेवा, पण भिजवणं गरजेचं आहे. भिजवल्यानंतर हे बघा पुन्हा एकदा एक मिनटं मळून घ्यायचं आणि आपण याच्या गोळे करून घेणार आहे. छान असं मळून घेतलेलं आहे. इथे बघा या पद्धतीचे मी गोळे करून घेते. तुम्हाला हवं तर छोटे छोटे गोळे करून तुम्ही पुऱ्या लाटू शकता याच्या. मी मोठाच गोळा घेतलेला आहे. लागलं तर याला म थोडासा कोरडा मी मैदा लावणार आहे आणि जास्त लावायचं नाही कारण तेलात तो उतरतो आणि तेल खराब होतं, त्यामुळे एकदम थोडंच मी मैदा लावणार आहे.
इथे बघू शकताय थोडंसं मी मैदा लावून घेते. एकदम पातळ आपल्याला जेवढं जमेल तेवढी पातळ ही आपल्याला लाटून घ्यायचं आहे, म्हणजे कडाकण्या आपल्या छान अशा कुरकुरीत होतात बघा, मऊ पडत नाहीत. एकदम पातळ असं मी हे लाटून घेते. एकदम थोडं थोडं मैदा लावलेला आहे, एकदम जमेल तेवढं पातळ असं मी लाटून घेते बघा या पद्धतीने. अजून मी पातळ याला लाटून घेणार आहे या पद्धतीने बघू शकताय. जसं जसं लाटल तसं मैदा आकसतो, त्यामुळे याला लाटून घ्यायचं, एकदम जमेल तेवढं पातळ लाटून घ्या. इथे बघू शकताय एकदम पातळ असं मी ही पारी लाटून घेतलेली आहे, एकदम पातळ आहे बघा. कडा याच्या सगळ्या अशा लाटून घ्यायच्या बघू शकताय या पद्धतीने. आता इथे आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे, झाकण किंवा वाटीच्या साहाय्याने तुम्ही आकार देऊन घ्या. इथे मी छोटंसं झाकण घेतलेलं आहे, त्याने मी छान असं याच्या पुऱ्या बनवून घेते या पद्धतीच्या कडाकण्या. इथे बघू शकताय हे काढून घ्यायचं आहे, या पद्धतीचं मी करून घेतले. या पद्धतीने केलं की पटपट आपल्या होतात बघा. तुम्हाला हवं तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून लाटून घेऊ शकता. इथे बघा छान असं हे एकदम पातळ तयार झालेलं आहे. की आता आपण झाकण तेन उठवलं की थोड्याशा याच्या कडा थोड्याशा जाडसर होतात, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला लाटून घ्यायचं, कडा थोड्या आपल्या याच्या पातळ करून घ्यायच्या बघा. या पद्धतीने मी थोडंसं लाटून घेते बघा, या पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचं. आता या आपल्या पुऱ्या किंवा कडाकण्या आपल्या फुगू नयेत जास्त, म्हणून आपण याला बघा या पद्धतीने लाटून घेतलेलं आहे. आणि त्यावर चमचा घेऊन आपला काट्यावाला चमचा असतो, चमचा घेऊन याला टोचा मारायचा. म्हणजे इथे बघू शकताय मी या पद्धतीचा इथे चमचा घेतलेला आहे बघा, आणि याला अशा टोचा मारून घ्यायच्या म्हणजे आपली कडाकणी फुगत नाही आणि कुरकुरीत छान अशी तयार होते तळल्यानंतर. इथे बघू शकताय या पद्धतीने मी करून घेते. नक्की या पद्धतीने करून बघा, तुमच्या पण कडाकण्या अशा खुसखुशीत कुरकुरीत तयार होणार, अजिबात फुगणार नाहीत. छोटे छोटे बबल्स येतात आणि फुलत नाही, छान तयार होतात आणि झटपट अशा तळल्या जातात बघा. मस्त असं टोचा मारून घेते आणि मी काढून घेते. मध्ये थोडंसं बघा याच्यावरती असं होल पाडून घ्यायचं. आपली कडाकणी आपण देवाला बांधतो त्यामुळे सोपं पडतं. इथे बघू शकताय मी काढून घेतलेले आहे तर दुसरी पण पाळी लाटून घेतलेली आहे. याच पद्धतीने सगळ्या बनवून घेते. इथे बघू शकताय कडाकण्या आपल्या बनवून झालेल्या आहेत आणि बघा एकदम पातळ अशा आहेत. इथे तेल पण आपलं मीडियम गरम असायला हवं आणि गॅसची फ्लेम पण मीडियम फ्लेमवर ठेवायची, म्हणजे कडाकण्या जास्त अशा लालसर होत नाहीत. तेलामध्ये टाकल्या की छान अशा खालीवर करत असं प आपल्याला तळून घ्यायच्या. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची म्हणजे हे जास्त आपल्या लालसर होत नाहीत कडाकण्या आणि एकदम छान अशा तळल्या जातात बघा. ह्याला हलके हलके बबल्स येतात बघा, आपण याला टोचा मारून घेतलेला आहे त्यामुळं जास्त फुगत नाहीत आणि छान अशा कुरकुरीत होतात.
मस्त असा कलर येतोय बघा. बघा छान असं याला पलटून असं दोन्ही साईडने भाजून घ्यायचं. हलक्याशा लालसर कलरवर आपण याला तळून घेणार आहे. मस्त असा बघा कलर आलेला आहे. याच पद्धतीने दुसऱ्या पण मी तळून घेते बघा, जास्त लालसर करू नका. इथे बघू शकताय दुसरी पण त्याच पद्धतीने मी तळून घेते बघा. आपलं तेल छान असं मीडियम गरम झालेलं आहे, त्यामुळे या छान तळल्या जात आहेत बघा, जशा आपल्याला हव्या तशा. मस्त अशी दुसरी पण छान तळलेली आहे, बघू शकताय छान झालेले आहेत, अजिबात तेलकट होत नाहीत बघा. पूर्ण तेल नितळून मी काढून घेते. सगळ्या आपल्या कडाकण्या तळून झालेल्या आहेत, मस्त अजिबात तेलकट झालेले नाहीत आणि छान अशा तयार झालेल्या आहेत बघा. मस्त एकदम खुसखुशीत कुरकुरीत छान तयार झालेले आहेत. नवरात्री या नवरात्रीला तुम्ही या पद्धतीच्या कडाकणी नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशा आपण कडाकणी बनवलेल्या आहेत. नक्की या पद्धतीने करून बघा, संपेपर्यंत अशाच खुसखुशीत कुरकुरीत राहतात बघा, मस्त छान झालेले आहेत. तुम्ही सुरुवातीला मी दाखवलेलंच आहे तुम्हाला किती छान अशा एकदम झालेल्या आहेत, तोडून दाखवलेलेच आहे तरी पण दाखवते मी. एकदम अशा मस्त झालेल्या आहेत बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशा झालेल्या आहेत. नक्की या पद्धतीने कडाकणी करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.